Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया महत्त्वाच्या घडामोडी. धानुरीचे मराठे 31 ट्रॅक्टर घेऊन मुंबईला जाणार. लोहारा तालुक्यातील धानुरी येथील मराठा समाज बांधवांनी मुंबईत मनोज जरांगे पाटील यांच्या नियोजित उपोषणाला हजेरी लावण्याचे ठरवले आहे. त्यासाठी ते 31 ट्रॅक्टर व 2 ट्रॅक्टर, 10 बोलेरो इत्यादी वाहने त्यांच्या गावाहून 20 जानेवारी 2024 रोजी मुंबईला शिधा सामुग्रीसह रवाना होणार आहेत. धानुरी येथे या संदर्भात तेथील सकल मराठा समाजाच्या वतीने घेण्यात आलेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. धानुरी हे गाव प्रारंभीपासूनच मराठा आरक्षणाच्या लढाईत कृतिशील रूपात सामील सर्वानुमते शिक्कामोर्तब झाले. दरम्यान मराठा आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या बैठकीत असा निर्णय झाला. मराठा समाजाच्या प्रगतीला आरक्षण हा समर्थ पर्याय असून ते मिळवण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे लढत आहेत. बीड येथे झालेल्या इशारा सभेस या गावातील अनेक मराठा समाज बांधवांनी हजेरी लावली होती. या सभेनंतर त्यांनी मुंबईत जाण्याचा निर्धार केला आहे. त्यास कृतिशील पाठिंबा म्हणून आम्हीही 31 ट्रॅक्टर व 3 ट्रॅक्टर घेऊन मुंबईला जाणार आहे. याबाबत ट्रॅक्टर व टँकर मालकांची बैठक घेण्यात आली. त्यात हा निर्णय झाल्याचे गावकरी मंडळींनी सांगितले. नियोजित उपोषणाच्या पार्श्वभूमीवर मुंबईला जाण्यासाठी आम्ही तयारी सुरू केली आहे. सोबतच शिधा सामुग्री व स्वयंपाकी नेण्याचे नियोजन केले आहे. प्रत्येक घरातील एक व्यक्ती यात सहभागी असावी असे नियोजन करत आहोत. जरांगे पाटील निर्देश देतील त्याप्रमाणे आम्ही वाटचाल करू. विशेष म्हणजे या बैठकीस उपस्थित मराठा बांधव हे आपापल्या ट्रॅक्टर व टँकरमधून आले होते. विश्व 24 न्यूज साठी प्रतिनिधी अमर जाधव.
आरक्षण आमच्या हक्काचं, कुणाच्या बापाचं? आरक्षण आमच्या हक्काचं, कुणाच्या बापाचं?
नीट बस, नीट बस, खाली उतर खाली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.